राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात वेगवेगळे प्रयोग केले जात आहेत. विद्यार्थी हा परीक्षार्थी न होता त्याचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने काम सुरू आहे. अनेक राष्ट्रांच्या तंत्रज्ञानाची भूक भागविण्यासाठी भारताकडे विचारणा होत असून भारतातील तरुणांनी जगावर राज्य करावे, यासाठी पुढचा 25 वर्षांचा सुवर्णकाळ आहे. आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याची ताकद शिक्षणात आहे. पुढची पिढी चांगली व सक्षम होण्याकरिता शैक्षणिक संस्था कार्य करतात, असे मत पुणे विद्यापीठाचे प्र कुलगुरू डॉ. पराग काळकर यांनी व्यक्त केले. आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यांतर्गत आदर्श शिक्षण संस्थाचालक म्हणून सिंहगड टेक्निकल इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य एम. एन. नवले, आदर्श कुलगुरू म्हणून विश्वकर्मा विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. सिद्धार्थ जबडे, आदर्श प्राचार्य म्हणून टिकाराम जगन्नाथ महाविद्यालयाचे प्राचार्य संजय चाकणे आणि एच. व्ही. देसाई महाविद्यालयाचे डॉ. गणेश राऊत यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरविण्यात आले. पुणेरी पगडी, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप होते. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने 8वा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान सोहळा नऱ्हे येथील प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी कोहिनूर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ उद्योजक कृष्णकुमार गोयल, अभिरुची मॉलचे सुनील भिडे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
वर्षाची परंपरा आहे जी आपल्याला ऋषीमुनींनी घालून दिलेली आहे. मातृपितृदेवो भव, आचार्य देवो भवची जी परंपरा आहे तोच परंपरा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न हा जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून हा आपण त्या ठिकाणी करतो.
म्हणजे मी आदर्श शिक्षक नाही, तर मी धडपडणारा शिक्षक आहे. गेली 30 वर्ष यश आणि अपयश, हार आणि प्रहार, दाद आणि प्रतिसाद, स्तुती आणि निंदा, प्रकाश आणि अंधार, ओवी आणि शिवी, पास आणि नापास या सगळ्यांचा सामना करत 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 गेली 30 वर्षांचा प्रवास इथवर आलेला आहे. खरं म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये मी शिक्षक व्हायचा निर्णय 5वीला घेतला. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं होतं, माझ्या आयुष्यात जे शिक्षक आले ते माझ्या आयुष्यात आलेले शिक्षक झाडाच्या सावलीच्या रूपानं आले. मी सुद्धा उन्हामध्ये वाटचाल करत होतो. जेव्हा जेव्हा मला असं वाटलं थांबावं, तेव्हा त्यांनी आश्रय दिला आणि त्यांनी एवढंच सांगितलं, तुझा जन्म सावलीत थांबण्यासाठी झालेला नाही, तुझा जन्म चालण्यासाठी झालेला आहे. गेली 30 वर्ष इतिहासाच्या क्षेत्रामध्ये ही वाटचाल चालू आहे.
मी काही आदर्श प्राचार्य नक्कीच नाही.
नाळ एकत्र असण्याचं अर्थात मी त्याच्यावर सध्या काम करतो आहे. देवक या विषयावर, म्हणजे हिंदू पद्धतीच्या देवकांवर मी सध्या काम करतोय आणि म्हणून मी हा उल्लेख मुद्दामून केला. अर्थात गेली 40 वर्ष शिक्षण क्षेत्रात काम करतो आहे. हुलग्याच्याच भाकरी खाणारे आणि हुलग्याचंच कढाण खाणारे आम्ही.
आपलं जे काही बुद्धिमत्ता आहे, आपला मेंदू आहे, त्याच्यावर आपलं केलं पाहिजे. आणि हे जे काही असे वेगवेगळे इनिशिएटिव्ज आहेत ते करून आपण पुढं जाण्याची गरज आहे. शिक्षकांचा बदल आहे. या सगळ्यामध्ये मी शेवटचं बोलतो की या सगळ्याचा पाया हा शिक्षक आहे. आणि अनफॉर्च्युनेटली असं होतं आहे की शिक्षक आणि शिष्य याच्यातले घटक हे एज्युटेक नावाचा जो काही गोंडस शब्द आला, एज्युकेशनल टेक्नॉलॉजी, त्याच्यामध्ये हळूहळू शिक्षक हा नाहीसा होतोय का काय? कारण एज्युकेशनल टेक्नॉलॉजी म्हणजे ऑनलाईन कोर्सेसमध्ये शिक्षक पण आहे, कंटेंट पण आहे, शिक्षकच डिलिव्हर करतोय. पण माझा I firmly believe की शिक्षक आणि शिक्षण, एज्युकेशन हे नुसतं शिक्षक आणि शिक्षण नाही, शिष्य नाही आहे, तर शिक्षक आणि शिष्य यातलं नातं आहे.
आताच जबडे सरांनी सांगितलं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एवढा मोठा उपद्व्याप होणार आहे, काय काय होणार आहे, शिक्षकसुद्धा रिप्लेस होईल आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं. There you may not need the teachers. परंतु ते चालवायला जसा गाडीला ड्रायव्हर लागतो तसा कोणी जर शिक्षक असल्याशिवाय होणार नाही.
आज सरांबरोबर इथं बसून या पुरस्कार अनुभवताना निश्चितपणाने मला आनंद वाटतो आहे. अभिरुचीचे भिडे सर, ॲडव्होकेट अनभुले सर, आमची प्रत्यक्ष भेट नाही आहे, परंतु आमच्या विद्यापीठाच्या अनेक केसेस हायकोर्टामध्ये अनेक ठिकाणी ते चांगल्या रीतीने प्रेझेंट करत असतात. आपण खरं तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये वेगवेगळे नवनवीन प्रयोग करतो आहोत आणि विद्यार्थी फक्त परीक्षार्थी न होता त्याचं चतुरस्त्र विकास झाला पाहिजे, त्याचं बहुआयामी व्यक्तिमत्व घडलं पाहिजे, हा प्रयत्न सर्व संस्थांच्या माध्यमातून आपण सगळेजण करतो आहोत. ज्या डेमोग्राफिक डिव्हिडंडचा उद्देश झाला, खरं तर मागच्या 15 दिवसापूर्वीच आपल्या महाराष्ट्र शासनाला अशी विनंती जर्मन काउन्सिलेटकडनं झाली आहे की त्यांना पुढच्या काळात 5 टेक्नॉलॉजी सॅव्ही मुलं जर्मनीमध्ये नोकरीसाठी पाहिजे आहेत आणि महाराष्ट्र शासनाबरोबर ते करार करायला सुद्धा तयार आहेत. तंत्रज्ञानाने युक्त असणारे 5 लाख विद्यार्थी आज जर्मनीसारख्या एका प्रगत राष्ट्राला पाहिजेत. माझ्या अनेक राष्ट्रांच्या ज्ञानाची, अनेक राष्ट्रांच्या तंत्रज्ञानाची भूक भागवण्यासाठी भारताकडे आज विचारणा होत आहे. त्यामुळे हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जेव्हा राबवत असतो आपण, तेव्हा आपल्याला लाईफ लाँग एज्युकेशनचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि जसं वर्गातलं शिक्षण महत्त्वाचं आहे, इंटरॅक्शन महत्त्वाचे आहे, बहुआयामी व्यक्तिमत्व तयार करणं महत्त्वाचं आहे, तसंच आपल्या जगाला, आपल्या या तरुणांनी आपल्या जगावर चांगलं राज्य करावं, ज्याला आपण म्हणतो की जो अमृतकाल आपला आहे, पुढच्या 25 वर्षामध्ये जे आपले तरुण आहेत ते या सगळ्या प्रगतीसाठी तयार होतील आणि जगातल्या अनेक नामवंत कंपन्यांमध्ये आपलं कार्य निश्चितपणे नेतील.
आणि मी नेहमी मोठी स्वप्न पाहिली आणि मोठी स्वप्न पाहून त्या स्वप्नांचा पाठलाग करा आणि त्या स्वप्नांच्या मागे जर तुम्ही लागला तर देव तुमच्या बरोबर असतो, हे मला माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतो.